हरे हरे हरे. हा हा, वाजंत्री थांबू नका, खाली वाजंत्री, वाजंत्री थांबू नका, वाजंत्री. हा हा हा, क्या बात है, क्या बात है. शंभर पैकी शंभर मार्क वाजंत्री, क्या बात है. नेताने या ठिकाणी आपण एकीचं बळ काय असतं हे पाहू शकतो. सासवड ची मानाची कावड या ठिकाणी शेवट मुंगी घाटाने वरती येऊन शंभू महादेवास अभिषेक घालणारी ही कावड मार्गस्थ होते. हा, वाजंत्री बारेक. अतिशय सुंदर असा सोहळा पार पडताना आपण पाहतोय. चला, शिव पार्वती पते हर हर. आवाज कमी पडतोय बरं का, आवाज कमी पडतोय, सगळ्यांना आवाज येतोय. शिव पार्वती पते हर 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 हर. अतिशय कठीण समजला जाणारा हा मुंगी घाट. मुंगी घाटातील एक तिसरा टप्पा, नव्वद अंशामध्ये असलेला तिसरा टप्पा, मानवी साखळीने वरती येणारी कावड
वरून आले मी आज.
काय अनुभव आहे तुमचा आज मुंगी घाटातून तुम्ही वर चढून आलात, त्रास झाला नाही का तुम्हाला?
अ, ज्या नाही काही.
बर.
मी आठ वर्ष झाले येते की मुंगी घाट चढल्यानंतर अ, चढल्यानंतरचा आनंद असतो तो खूप विलक्षण असतो की आनंद व्यक्त करता येत नाही आम्हाला, एवढा आनंद होतो आम्हाला.
बर.
त्याच्यामुळं
आज बऱ्याच महिला, वृद्ध लोक येतात, काय सांगाल, काय काय भावना काय असते?
त्यांची एक श्रद्धा आहे महादेवावरती, जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेपोटी लोक वरती चढतात आणि अं, ते सक्सेस पण होतं की वय असून सुद्धा ते वरती चढतात, ह्याच्यात त्यांचा खूप मोठा अनुभव असतो.
या ठिकाणी उजनी धरण.
आहेत आमचे की ज्यावेळेस आम्ही महादेवाचं नाव घेत येतो, आज जवळपास नऊ किलोमीटरचा हा पट्टा आम्ही चालत पायी येतो आणि पायी येत असताना आम्हाला काहीही वाटत नाही. एकदम मजेने ना महादेवाचं नाव आम्ही स्मरण करत हा डोंगर पार पाडतो. आणि आमचे कावडी मंडळी सगळी काबिले तारीफ आहेत, कारण की छोट्याशा दोरला लावून एक आमचे पितळेचे हंडे, एवढे मोठे जड हंडे आम्ही ह्या एवढ्या मोठ्या घाटातनं वर आणतो.
अं, काय येतात लोक, काय मागणं असतं लोकांचं, भावना काय असते? तुम्ही कशासाठी आला?
अ, हा, आम्ही अभिषेक घालायला महादेवाच्या अ, पायी आम्ही अ, पाणी त्या ज्या हंड्यामधनं पाणी आम्ही घेणार आहोत आणि तिकडनं त्यांचा अभिषेक आम्ही करतो.
चालगतप्रमाणे आमच्या वाडवडिलांची ही परंपरा चालू होत आलेली आहे आणि तिकडनं आम्ही गेले एक साठ सत्तर वर्ष माझ्या माहितीनुसार, वडिलांच्या माहितीनुसार आम्ही इथं पायी येत असतो.
पते हर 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 हर.
गाडी दर शिखर शिंगणापूरला शिखर की द दर यात्रेच्या वेळेला मुंगी घाटामध्ये सकाळी दहा वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी दहा वाजेपर्यंत गाडी लावली जाते. तसं एकूण यात्रा तीन दिवसाची असते. तीन दिवस गाडी आपली इथे सेवा देते. आणि मुंगी घाटातून जे काठी शासन येत असतं ते वीस आज वीस चार चोवीस रोजी वीस चार चोवीस रोजी सकाळपासून आम्ही इथं उभे असतो.
या ठिकाणी आलेले शिवभक्त, सासवडचे मानाचे शिवभक्त आदरणीय श्री संजयजी जगताप साहेब, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपण हा मुंगी घाट चालू आलेला आहात. आपले खूप खूप आभार. वाजंत्री वाजंत्री बजाव, वाजंत्री ढिला पडू नका. हा हर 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 हर. आली आली, थोडी राहिली, आली बघा, थोडी राहिली, आली. शिव पार्वती पते हर हर. आली बघा. हर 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 हर. क्या बात, एक नंबर, एक नंबर वाजंत्री, एक नंबर. बजाओ, जोर से बजाओ. आली बघा, आली बघा, आली बघा, आली, थोडी राहिली, आली बघा, आली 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 आली. शेवटची मनाची कावड येते बघा, थोड्याच वेळात वरती येते. यात्रेचं संपूर्ण नियोजन आयोजन हे बापूंनी बघितलं आणि यात्रा आता शेवटच्या टप्प्यात येते. चला इथं बसू नका कोणी, इथं वाजंत्री ढिलं पडू नका, वाजंत्री बंद नाही करायचं तुम्ही.
जातीनं मुसलमानाची आहे.
बर.
मी कधी जातीत भेदभाव धरला नाही.
बर.
मी राम रहीम एक मानते.
बर, जीवाची पर्वा न करता येते.
न करता वरी चढून येतात मुंगी घाट नंतर विचार करा जरा, एवढे लोक जणू एखाद्याचा पाया समजा निष्ठला तर ते विचार करतात की सगळे खाली जातील असं, पण असं कधी होत नाही.
बर.
होत नाही का नाही? मग ते सगळे देवाचीच लीला ना, देवापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही.
तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा घाट चढून वर आला. किती वर्षापासून तुम्ही या पहिलं
आला. काय वाटा मी चौथा वर्ष आहे माझ्या माझं मी मुसलमानाची आहे. माझं गाव पान चिंचोली आहे.
कोणता तालुका?
विलासराव देशमुखच्या गावची आहे मी.
अच्छा बर.
आणि मी एकदा आले, मला दरवर्षी आवडते या गावाला.
तुम्हाला भीती वाटत नाही का?
कसलीच वाटत नाही. का अरे ते त्यांनाच सांभाळणार आहे. अल्ला रखे आपण.
सगळ्यांचे हात वरचे. शिव पार्वती पते, हर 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 हर. हीच ती बाबाची कावड. बघा काय जल्लोष आहे सगळ्यांमध्ये आपण पाहताय. कावड वरती घेऊन कावडीची पूजा करा.
वरून दगड आले तरी देवाने सगळे तारून नेली.
काय बोलता?
हा, काहीच नाही, कुणाला लागलं नाही, काय नाही, काय नाही.
अहो, काय जणांना अपघात होतात, जीव जातात, पाय मोडतात, हात मोडतात.
नाही, पण असं नाही अनुभव आला आमच्या आमच्या ह्याला कधीच नाही, कधीपासून आहे आमच्या आधीपासून.
जीव गेलेला अनुभव नाही.
अजिबात अनुभव नाही आलेला. मी तर खूप वर्ष आलेले आहे. माझं वय चोपन्न.
चोपन्न वर्ष झाली तरी येत नाही.
हो.
हर हर हर.